Snow Music Studio.
Bodwad शहरातील बाजारपेठ परिसरामध्ये नागरिक व व्यापाऱ्यांना त्रासदायक ठरत आहे गांधी चौक परिसरातील साचत असलेले नालीतील घाणेरडे पाणी. अतिपावसामुळे या परिसरामध्ये पाण्याचा निचरा होत नसल्याने हे पाणी रस्त्यावरच अडून पडलेले आहे आणि यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्या सर्व नागरिकांना या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. नालीचे घाणेरडे पाणी नागरिकांच्या अंगावर उडल्याने अनेक नागरिकांमध्ये एकमेकात भांडणे होताना आढळून येत आहे. अशातच पायाला जखम झालेल्या एका गृहिणीला गांधी चौक परिसरातून बसस्टँडकडे जाण्यासाठी मोठी अडचण झाली. त्यांनी प्रयत्न केल्यावरही त्यांना या परिसरातून पुढे जाता आले नाही. शेवटी हतबल होत त्यांनी आपल्या परिवारातील एका सदस्याला या ठिकाणी मोटारसायकल घेऊन बोलावले व गांधी चौक परिसरातून पुढे जाण्यासाठी त्यांना मोटारसायकलवर बसून हे घाणेरडे पाणी क्रॉस करावे लागले. या ठिकाणी अत्यंत निष्काळजीपणाचे उदाहरणे समोर येत आहे. नगरपंचायतकडून सकाळी काही प्रयत्नामध्ये हे पाणी काढण्यासाठी खोदकाम करण्यात आले, परंतु ते यशस्वी ठरू शकले नाही व शेवटी पाऊस आल्यानंतर रोज उद्भवत असलेली समस्येला पुन्हा एकदा बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना व नागरिकांना तोंड द्यावे लागले. याबाबतची समस्या लवकरात लवकर नगरपंचायतने सोडवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
क्या हो रहा है ये?
क्या हो रहा है बाबा? क्या है ये?
ये नगर पंचायत वाले ध्यान नहीं दे रहे, क्या है क्या नहीं. मुहर्रम का महीना चालू है, सब बाहर लोग ऐसे ऐसे गंदगी में चलेंगे तो कैसा चलेगा?
अच्छा, क्या?
अरे क्या है क्या नहीं, ये सब बाहर लोगों के हाल क्या हो रहा है क्या नहीं. हाँ.
पूरे भर गए आप तो.
पूरे भर गए बोले तो कोई नगर पंचायत वाला कोई ध्यान देने के लिए, कोई मेंबर लोग कोई तैयार नहीं, कोई चीज नहीं. अरे बाहर लोग कैसे चलेंगे इस बस्ती में?
कैसे आएंगे?
बाहर लोग कैसे चलेंगे इस बस्ती में? कितनी गंदगी चालू है. मोटरसाइकिल वाले देखो तो कोई रुकने को तैयार नहीं, पूरे सब कपड़े खराब कर दिए हमारे, सब नापाक बना दिया हमको.